हा कसे सगळे मस्त असतील ना. आज आपण चाललेलो आहे वरखेडला. म्हणजे गुरु गुरुवारी माझे पप्पा बुधवारी म्हणलेले की थकलेलो आहे खूप. आम्ही काल परवाच लग्नाला गेलो तेव्हा मी व्हिडिओ नव्हता टाकला, कारण की गर्दीत मोबाईल हरवतात, कोण चोरून घेतं, मग ह्याच्यासाठी मी व्हिडिओ नाही बनवला. का नाही का नाही व्हिडिओ बनवला मी?
कारण कारण की हिला मम्मी मम्मीला फोन देत नव्हता म्हणून हिला म्हणून हिला फोन देत नव्हता म्हणून.
काय काय सांगतोय, काय होत हे,
हा
काय होत हे? त्याला काय बोलता येतच नाही सर. तो तर मी कसं करतो हा बघा असं करतो हा मला. आता मी काहीच नाही बोलणार. आता जे काही बोलायचंय ते माझ्या भावाकडनं, पप्पाकडनं, मम्मीकडनं, आजीकडनं. माझी आजी लाजतीये.
पहिले मी पहिले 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 मी
पहिले पप्पाकडनं जाऊया. पप्पा, आपले सबस्क्रायबर वरून काय बोलता तुम्ही? पप्पा, आपले सबस्क्रायबर वरनं काय बोलताय तुम्ही?
हा, आपले सबस्क्रायबर आम्हाला करा.
नाही आला
मी आता गाडी चालवतोय, तर नंतर बोलतो मी तुम्हाला.
देवळात गेलो तिथे बोलतील आपल्या देवळात गेलो ते. अजून एक व्हिडिओ बनवायचा आहे. आता जाऊया आपण मम्मीकडं.
हाय, श्री स्वामी समर्थ.
असे सगळे
कसे आहेत सगळे?
तर बरेच असतील ना तुम्ही?
बरेच असतील ना सगळे?
तुम्ही ते बरेच असता रोज.
बरेच बरेच असतात. आम्ही चाललोय वरखेडला.
आता माझ्या जाऊया भावाकडं.
हाय सगळ्यांना नमस्कार, कशा आहेत सगळे? मस्त आहेत.
चाळीस किलोमीटर आहे आम्हाला.
आज आम्ही चाललोय वरखेडला. वर वरखेडला आम्ही तिथं वरखेड आम्ही तिथे एक तास आम्ही बसणार, तिथं आम्ही जरा खाणार वरमात वगैरे असं.
वर
हा हो, आम्ही आज ते आज आम्ही ते आज आम्ही ते पण खाल्ले मिसळ. आज आमची जरा भूक जरा बिघडली आहे म्हणून आमची सगळं बिघडले.
बाई
काय म्हणतोय?
फक्त हाय बोल,
काय म्हणतोय ते?
हाय बघ बायला.
फक्त हाय बोल.
हाय बघ आता कोणी हाय बोल. आणि म्हणते काय म्हणते?